श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय, गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जे काकभुशुंडी ऋषी आहेत त्यांना भगवान शंकर यांनी शाप दिल्याच्या नंतर त्यांना जे विद्या प्रदान करणारे जे गुरुवर होते त्यांनी भगवान शंकर यांची प्रार्थना स्तुती कशा प्रकारे केली आणि तेच आज आपण रुद्राष्टक म्हणून भगवान शंकर यांची प्रार्थना करत असतो. त्यावर आज आपण माझ्या बुद्धीला जमेल अशा अल्प प्रमाणात प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. ते ब्राह्मण दैवता भगवान शंकर काकभुशुंडीच्या अपराधासाठी भगवान शंकर यांच्यासमोर हात जोडून भगवान शंकर यांची स्तुती करतात. नमामि शमीशां निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेद स्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशं कैलासवासं भजेहम. हे मोक्षस्वरूप, विभुव्यापक, ब्रह्म व वेद स्वरूप, ईशान्य दिशेचे ईश्वर आणि सर्वांचे स्वामी हे शिव, मी तुम्हाला नमस्कार करतो. निज स्वरूपात स्थित माईक गुणांनी रहित, भेदरहित, इच्छारहित, चिदाकाशमाकाश आणि आकाशरूप वस्त्र धारण करणारे हे भगवन, मी तुम्हाला नमस्कार करतो. निराकार मोंकार मूलम तुरीयम गिराज्ञान गौत गौतमीशं गिरीशं करालं महाकाल कालं कृपालं गुणागार संसार पारमतोहम. निराकार ओंकाराचे मूळ, त्रिगुणातीत, वाणी आणि ज्ञान इंद्रिय यांच्या पलीकडचे, कैलासपती, रुद्ररूप, महाकालाचेही काल आणि कृपाळू, गुणाचे धाम, संसारापलीकडचे तुम्ही तुम्ही परमेश्वर आहात. मी तुम्हाला नमस्कार करतो. तुषाराद्रिसंकाश गौरं गंभीरं मनोभूतकोटी प्रभासी शरीरं स्फुरन्मौलिकल्लो लिनी चारु गंगा लसद्भाल बालेंदु कंठे भुजंगा. जे हिमालयाप्रमाणे गौरवर्णाचे आहेत, जे हिमालयाप्रमाणे गौरवर्णाचे आहेत, ज्यांच्या शरीरामध्ये कोट्यावधी कोट्यावधी कामदेवाचे लावण्य आहे, ज्यांच्या शिरावर सुंदर अशी गंगा मैया गंगा मैया विराजमान आहे, ज्यांच्या लल्लाटावर ज्यांच्या लल्लाटावर द्वितीयचा चंद्र विराजमान आहे आणि गळ्यात सर्पांची माळ सोबत आहे, अशा भगवान शंकरांना माझा नमस्कार असो. चलत कुंडलंभू सुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकंठं दयालुं मृगादिशचर्मांबरमुंडमालं प्रियशंकरं सर्वं नाथं भजामि. प्रियशंकरं सर्वं नाथं भजामि.
प्रिय शंकरं सर्वं नाथं भजामि. ज्याच्या कानामध्ये कुंडली हलत आहेत, सुंदर भुक्ती आहे आणि विशाल नेत्र आहेत, जे प्रसन्नमुख, नीलकंठ आणि दयाळू आहेत, सिंहचर्माचे वस्त्र धारण केलेले आहे व गळ्यामध्ये मुंडमाळा घातलेली आहे, सर्वांना प्रिय आणि सर्वांचे नाथ जे भगवान शंकर त्यांना मी नमस्कार करतो. प्रचंडम प्रकष्टम प्रगल्भम परेशम अखंड अजम भानु कोटी प्रकाशम त्रैशूल निर्मूलनं शूलपाणिं भजेहं भवानी पतिभावगम्यम. रुद्ररूप श्रेष्ठ तेजस्वी परमेश्वर, अखंडा जन्म कोट्यावधी सिंहासारखे, सूर्यासारखे प्रकाशयुक्त असे, तीन प्रकारच्या दुःखाचे निर्मूलन करणारे, हातात त्रिशूल धारण केलेले आणि प्रेमाने प्राप्त होणारे भवानीचे पती भगवान शंकर यांना मी नमस्कार करतो. कलातीत कल्याण कल्पांतकारी सदा सज्जनानंद दाता पुरारी चिदानंद संदोह मोह पहारी प्रसिद्ध प्रसिद्ध मोह मन्मतदारी. कलाच्या पलीकडील कल्याण स्वरूप, कल्पांचा अंत करणारे, सज्जनांना नेहमी आनंद देणारे, त्रि त्रिपुरांचे शत्रू सचिदानंद घन, मोह धारण करणारे, मनाचे मंथन करणारे, मनाचे मंथन करून कामदेवांचा मोह आणि कामदेवांचा नाश करणारे असे प्रभो तुम्ही मला प्रसन्न व्हा. न यावद उमानाथ पादारविंदं भजन्ति ह लोके परे वानराणां न तावत् सुखं शांती संतापनाशं प्रसिद्ध प्रभो सर्व भूतादिवासम. मनुष्य जोपर्यंत पार्वतीचे पती असलेल्या मनुष्य जोपर्यंत पार्वतीचे पती असलेल्या तुम्हाला भजत नाही तोपर्यंत त्यांना इहलोकी व परलोकी दुःख शांती लाभत नाही, सुख शांती सॉरी सुख शांती लाभत नाही आणि त्यांच्या त्रिविध तापांचा नाश होत नाही. म्हणून हे सर्व जीवांच्या हृदयामध्ये वास करणारे भगवान शंकर, हे देवादिदेव महादेव, तुम्हाला नमस्कार असो. न जानामि योगं न पंचैव पूजां नतोऽहं सदा सर्वदा शंभुतुभ्यं. न जानामि योगं जपं नैव पूजा नतोऽहं सदा सर्वदा शंभुतुभ्यं. जरा जन्म दुःखो गतात्मज्ञानं पाय प्रभो पाहि शापं नमामि स शंभो. प्रभो पाहि मामं शापी स शंभो. मी योग जाणत नाही आणि तपही जाणत नाही. हे शंभो, मी सदा सर्वदा तुम्हाला नमस्कार करतो. हे प्रभो, म्हातारपणाने जन्म मृत्यूच्या या दुःख समूहामध्ये होरपळणाऱ्या पण तुम्हाला शरण आलेल्या माझे दुःखापासून रक्षण करा. हे ईश्वरा, हे शंभो, मी तुम्हाला नमस्कार करतो. रुद्राष्टकमिदं प्रोक्तं विप्रेण ऋतोषये ये पठन्ति नरा भक्त्यां तेषां शंभु प्रसिद्धति. भगवान रुद्रांचे हे जे अष्टक भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी असून ज्यांना कोणाला भगवान शंकर यांना प्रसन्न करून घ्यावयाचे आहे अशा सर्व भाविक भक्तांनी रोज सकाळी उठून या रुद्रकाष्टकांचा भगवान शंकर बाबा भोले भंडारी देवादिदेव महादेव उमापती अर्धनटेश्वर यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि या श्रावण मासामध्ये तर अवश्य भाविक भक्तांनी भगवान शंकर यांची मनोभावे प्रार्थना करून भगवान शंकर यांचा कृपा आशीर्वाद आपल्या झोळीमध्ये पाडून घ्यावा अशी मी सर्व भाविक भक्तांना श्रावण मासानिमित्त विनंती करतो. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.